नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या Kalpana's online academy. तर मित्रांनो, या ठिकाणी एक आकृती मी आपल्याला दिलेली आहे. या आकृतीचं निरीक्षण करून तुम्हाला सांगायचं आहे की नेमका हा जो दिलेला बिंदू आहे हा दिलेल्या चार आकृत्यांपैकी कोणत्या आकृतीमध्ये फिक्स बसणार आहे. तर हा प्रश्न देण्याचं किंवा हा प्रकार घेण्याचं एक मुख्य कारण आहे मित्रांनो, सध्या महाजेनको आणि महावितरण याच्या परीक्षा नेमक्या तोंडावरती येऊन थोपलेल्या आहेत आणि नवीन विद्यार्थी, नवीन वॉरियर्स आताच नेमके स्पर्धेमध्ये उतरलेले आहेत. त्यांना अजूनही नेमका सिलेबस काय आहे हे माहीत नाही. तर पहा, कुठलीही परीक्षा असू द्या, बँकिंग असेल किंवा इतर कॉम्पिटेटिव्ह एक्झाम असेल किंवा आपली महाजेनको महावितरण असेल, त्याला तर तुम्हाला जास्त वेटेज आहे. तर या परीक्षांमध्ये एक ते दोन मार्क्ससाठी हा प्रकार तुम्हाला विचारला जातो. आणि मित्रांनो, हा अतिशय सोपा असा प्रकार आहे. पहा, याचं नाव आहे बिंदू परिस्थितिकी. आता यावरूनच तुम्हाला लक्षात येईल की या प्रकारामध्ये नेमकं काय दिलेलं असेल. तर पहा, एक बिंदू दिलेला आहे आणि त्या बिंदूची आपल्याला परिस्थिती ओळखायची आहे. थोडक्यामध्ये आता ही जर आकृती तुम्ही पाहिली तर या आकृतीमध्ये दिलेला बिंदू आपल्याला वर्तुळ आणि त्रिकोण या दोन आकृत्यांमध्ये दिलेला आहे. पहा, दिलेला बिंदू कोणत्या दोन आकृत्यांमध्ये दिलेला आहे तर वर्तुळ आणि त्रिकोण. तर आपल्याला हा जो बिंदू आहे हा बिंदू कोणत्या आकृतीमध्ये फक्त वर्तुळ आणि त्रिकोणामध्ये देता येईल हे पाहायचं आहे मित्रांनो. तर पहा, आकृती क्रमांक एक जर घेतलं तर या ठिकाणी वर्तुळ आणि त्रिकोणाचा काहीच संबंध नाही, त्यामुळे या ठिकाणी हा बिंदू देता येणार नाही. आकृती क्रमांक दोन मध्ये चौकोनात वर्तुळ असल्यामुळे वर्तुळ आणि त्रिकोणामध्ये फक्त हा बिंदू देता येत नाही. त्यानंतर आकृती क्रमांक तीन मध्ये मात्र पहा, या ठिकाणी आपण फक्त वर्तुळ आणि त्रिकोणामध्ये हा बिंदू देऊ शकतो. आणि आकृती क्रमांक चार मध्ये त्रिकोण हा चौकोनात आलाय, त्यामुळे यामध्ये बिंदू देण्याचा काही संबंध नाही. तर थोडक्यात सांगायची गोष्ट अशी की या प्रकारामध्ये फक्त तुम्हाला बिंदू कोणत्या दोन किंवा तीन आकृत्यांच्या क्षेत्रात दिलेला आहे हे पाहायचंय आणि अंतराशी आपल्याला काही देणं घेणं नाही. फक्त जर दोन आकृत्यांमध्ये आलेला असेल तर ज्या दोन आकृत्यांमध्ये तो बिंदू आलेला आहे अगदी त्याच दोन आकृत्यांमध्ये तो बिंदू पर्यायापैकी एका आकृतीत देता यायला पाहिजे, किंवा तिन्ही आकृत्यांमध्ये एकत्रित जर बिंदू दिला असेल तर तिन्ही आकृत्यांमध्ये एकत्रित तो बिंदू द्यायला यायला पाहिजे. पहा, आता दुसरा प्रश्न तुमच्याकडून, तुम्हाला जमतो का?
पहा मित्रांनो, प्रश्न क्रमांक दोन मध्ये मात्र तुम्हाला या ठिकाणी दोन बिंदू दिलेले आहेत. पहा, हळूहळू काठीने पातळी वाढत आहे. नंतर तुम्हाला दोन बिंदूंच्या ऐवजी याच ठिकाणी तीन बिंदू सुद्धा दिले जातील. पहा, तर दुसरं तिसरं काहीच करायचं नाही, आपल्याला एवढंच लक्षात घ्यायचं आहे की कोणता बिंदू कोणत्या दोन आकृत्यांच्या क्षेत्रामध्ये आहे किंवा कोणत्या तीन आकृत्यांच्या क्षेत्रामध्ये आहे. तर पहा मित्रांनो, पहिला जो बिंदू आहे हा हा या ठिकाणी चौकोन आणि वर्तुळ या दोन्हींच्या मध्ये आहे. तर पहा मित्रांनो, फक्त चौकोन आणि वर्तुळ या दोन्हींच्या मध्ये जर बिंदू द्यायचा असेल तर आपल्याला हा बिंदू या ठिकाणी देता येईल. पहा, एकच मिनिट हा. तर दिलेला बिंदू हा फक्त वर्तुळ आणि चौकोनामध्ये आहे आणि त्यानंतर पुढचा जो बिंदू आहे मित्रांनो हा आहे त्रिकोण आणि चौकोनामध्ये. तर फक्त त्रिकोण आणि चौकोनामध्ये याच आकृतीमध्ये आपल्याला हा बिंदू देता येतो. म्हणजे पहा, फक्त त्रिकोण आणि चौकोनामध्ये इथे पण देता येईल आपल्याला वर्तुळ बिंदू, पण चौकोन आणि वर्तुळामध्ये फक्त दोन्ही कंडिशन, दोन्ही बिंदूच्या दोन्ही कंडिशन फक्त एकच आकृती पूर्ण करत आहे. म्हणून या प्रश्नाचं उत्तर येतं या ठिकाणी पर्याय क्रमांक दोन. आता पुढचा प्रश्न मात्र तुम्ही सोडवायचा आहे. पहा, या प्रश्नामध्ये अतिशय सोप्या अशा आकृत्या तुम्हाला दिलेल्या आहेत. फक्त आपल्याला हा बिंदू पाहायचा आहे कोणत्या दोन आकृत्यांमध्ये आहे, तो उचलायचा आहे आणि सेम कंडिशन अनुसार दिलेल्या पर्यायामध्ये तो बिंदू ठेवायचा आहे. चला मग सर्वांना पाच सेकंदाचा वेळ आहे, पटकन पर्याय सांगा मला कोणते पर्याय येऊ शकतात. चला, आले सर्वांचं उत्तर. पहा आकृतीकडे, पहिला जो बिंदू आहे मित्रांनो हा दिलाय आपल्याला त्रिकोण आणि चौरसमध्ये. मग पहा, दिलेल्या पर्यायापैकी त्रिकोण आणि चौरस अगदी पहिल्याच आकृतीमध्ये हा बिंदू देऊ शकतो आणि ते फक्त एकच बिंदू आहे, त्यामुळे इतर पर्याय आपल्याला पाहण्याची सुद्धा गरज नाही. पहा, त्यामुळे याचं उत्तर येणार आहे पर्याय क्रमांक एक. आता नंबर दोनच्या आकृतीमध्ये हाच बिंदू आपल्याला वर्तुळ आणि त्रिकोण या दोन आकृत्यांमध्ये दिलेला आहे. तर पहा मित्रांनो, या ठिकाणी आपण हा बिंदू देऊ शकत नाही. वर्तुळ आणि त्रिकोणामध्ये हा बिंदू देता येत नाही. इथे सुद्धा आपल्याला वर्तुळ आणि त्रिकोणामध्ये हा बिंदू देता येणार नाही, कारण मध्येच चौकोन आलेला आहे. आता इथे मात्र आपल्याला वर्तुळ आणि त्रिकोण या दोन आकृत्यांमध्ये या ठिकाणी हा बिंदू देता येतो, म्हणून आपलं उत्तर आहे हे पर्याय क्रमांक तीन. आले लक्षात? चला सोडवा मग पुढील प्रश्न. पहा, आज एकदम मजेशीर असे प्रश्न आहेत. पहा, याच्यामध्ये तुम्हाला काही सुद्धा अडचण येणार नाही. तर या ठिकाणी मी आणखीन तीन प्रश्न तुम्हाला सोडवण्यासाठी दिलेले आहेत. व्यवस्थित निरीक्षण करा आणि कोणत्या प्रश्नाचा अचूक कोणता पर्याय येईल हे मला सांगा. बरोबर आहे मित्रांनो. पहा, काही जणांचे सर्वच्या सर्व पर्याय या ठिकाणी अचूक आलेले आहेत. तर पहिला जो बिंदू आहे हा आहे आपला वर्तुळ आणि चौकोनामध्ये. तर पहा, पहिला जो बिंदू आहे हा आपल्याला या ठिकाणी डायरेक्ट देता येईल वर्तुळ आणि चौकोनामध्ये. पहा, त्याच्यानंतर नंबर दोनची आकृती पहा, दिलेला बिंदू आहे या ठिकाणी त्रिकोण आणि वर्तुळ आणि चौकोन म्हणजे सर्वच आकृत्यांमध्ये हा बिंदू दिलेला आहे. पहा, तिन्ही आकृत्या यामध्ये यायला पाहिजेत. तर पहा, पर्याय क्रमांक दोन मध्ये आपण या ठिकाणी जर हा बिंदू दिला तर वर्तुळामध्येही येतो, त्रिकोणामध्येही येतो आणि प्लस चौकोनामध्ये सुद्धा हा बिंदू येतो. आता इथे मात्र सुरुवात झालेली आहे मित्रांनो दोन बिंदूंना, म्हणजे इथे दोन्ही बिंदू एकाच आकृतीमध्ये सेम कंडिशनमध्ये बसायला पाहिजेत. पहा मग हे दोन बिंदू कोणत्या आकृतीमध्ये सेम कंडिशनला बसतात. पहा, पहिला जो बिंदू आहे हा दिलेला आहे आपल्याला त्रिकोण आणि चौकोनमध्ये. पहा, तर त्रिकोण आणि चौकोनमध्ये पहिल्या आकृतीमध्ये हा बिंदू शक्यच नाही बसणं. त्यानंतर त्रिकोण आणि चौकोन दुसऱ्या आकृतीमध्ये सुद्धा हा बिंदू बसणं शक्य नाही. त्यानंतर पहा, या आकृती मात्र मध्ये मात्र या ठिकाणी आपल्याला थोडीशी जागा आहे ज्या ठिकाणी आपण त्रिकोण आणि चौकोन या दोन्हींमध्ये हा बिंदू देऊ शकतो. ही कंडिशन आपली या ठिकाणी पूर्ण झालेली पहा त्रिकोण आणि चौकोनाची. आता दुसऱ्या बिंदूची कंडिशन काय आहे पहा. तर दुसरा जो बिंदू आहे मित्रांनो हा दिलेला आहे आपल्याला त्रिकोण आणि वर्तुळ. पहा, त्रिकोण आणि वर्तुळामध्ये या ठिकाणी आपल्याला हा बिंदू देता येतो. म्हणजे जर दोन बिंदू आले तरी सुद्धा घाबरण्याचं कारण नाही. आपल्याला फक्त क्षेत्र पाहायचंय, तो बिंदू कोणत्या दोन आकृत्यांच्या एरिया दरम्यान आहे आणि त्याच दोन आकृत्या किंवा तीन आकृत्याच्या एरियामध्ये आपल्याला तो बिंदू द्यायचा आहे. चालेल, सोडवा मग पुढील प्रश्न. आता पहा, या ठिकाणी दोन दोन बिंदू असणाऱ्या सर्व आकृत्या आहेत, तुम्हाला सर्वांना जमणार आहेत. फक्त शांत डोके ठेवा आणि शांत डोक्याने विदिन सेकंदामध्ये हे प्रश्न सोडवा.
पहा मित्रांनो, बऱ्याच मुलांनी या चारही प्रश्नांची उत्तरं बरोबर दिलेली आहेत. ज्यांचं काही चुकत आहे त्यांना यामध्ये चुकण्यासारखं काहीच नाही. पहा, थोडंसं जर लक्ष दिलं, थोडं जर स्वतःवरती आत्मविश्वास ठाम ठेवला तर तुमचं उत्तर या ठिकाणी शंभर टक्के येतं. पहा, बऱ्याच जणांचं असं होतं, आपण मेहनत करतो मेहनत करतो खूप मेहनत करतो, अगदी यश आपल्या हाताशी येईपर्यंत मेहनत करतो. तर यशाबद्दल एक छोटीशी एक स्टोरी आहे पहा, दोन वे दोन ओळीची. यश किंवा संधी ही कशी असते मित्रांनो, ती जेव्हा हातात येते किंवा ती जेव्हा समोरून येते तेव्हा संधीला समोरून असे लांब सडक केस असतात, त्यामुळे ती समोर जेव्हा येते तेव्हा आपल्याला दिसत नाही की ती संधी आहे, आणि मागून मात्र तिला टक्कल असतं. पहा, जेव्हा ती हातातून निसटून जाते तेव्हा तिला पकडता येत नाही, कारण मागून तिला काय असतं, टक्कल असतं. पहा, तर हा झाला विनोदाचा भाग, पण रिअल लाईफमध्ये सुद्धा असंच आहे मित्रांनो. आपण प्रयत्न करतो प्रयत्न करतो खूप प्रयत्न करतो, अगदी यश आपल्यापासून काहीच अंतरावरती असतं तोपर्यंत प्रयत्न करतो, आणि मग कुठेतरी काही कारणामुळे थोडक्यात आपला आत्मविश्वास कमी होतो आणि आपले प्रयत्न आपण कमी करतो किंवा सोडून देतो. तर आपल्याला असं अजिबात करायचं नाहीये. गेली दोन ते अडीच वर्ष झालं आपण सर्वजण सलग प्रयत्न करत आहोत. आपला अभ्यास खूप छान झालेला आहे, आपल्याला परिपूर्ण सर्व विषयाची माहिती झालेली आहे आणि चांगल्यापैकी मार्क्स पडणार आहेत. त्यामुळे सर्वांनी स्वतःवरती आत्मविश्वास ठेवायचा आहे. पहिली गोष्ट यशाची पहिली पायरी आहे मित्रांनो, आत्मविश्वास. स्वतःवरती विश्वास ठेवा आणि प्रत्येक गोष्ट करा. पहा, त्या गोष्टीमध्ये शंभर टक्के तुम्हाला यश मिळेलच. तर पहा, पहिल्या प्रश्नाचं उत्तर या ठिकाणी बऱ्याच मुलांनी दोन दिलेलं आहे. तर पहा, या ठिकाणी बिंदू जो आहे हा त्रिकोण आणि वर्तुळ याच्यामध्ये आहे, तर सरळ आपण इथं बिंदू देऊ शकतो. पहा, त्रिकोण वर्तुळामध्ये, आणखीन त्रिकोण वर्तुळामध्ये इथंही बिंदू देता येईल, त्रिकोण वर्तुळामध्ये इथे सुद्धा बिंदू देता येईल आणि इथे सुद्धा देता येईल. पहा, आता प्रश्न आहे दुसऱ्या बिंदूचा, त्रिकोण आणि चौकोन. फक्त त्रिकोण आणि चौकोनच हवा आहे, फक्त त्रिकोण आणि चौकोनच हवा आहे. पहा, फक्त त्रिकोण आणि चौकोन, आले लक्षात? म्हणजे या ठिकाणी आपली कंडिशन पूर्ण करत आहे पर्याय क्रमांक एक. दुसऱ्या प्रश्नाचं सुद्धा तसंच आहे. हा जो बिंदू आहे मित्रांनो हा फक्त आणि फक्त वर्तुळामध्ये दिलेला आहे. पहा, फक्त आणि फक्त या ठिकाणी वर्तुळातच हा बिंदू दिलेला आहे आणि दुसरा मात्र बिंदू त्रिकोण आणि वर्तुळ या दोन्हींमध्ये एकत्रित आहे. पहा, त्रिकोण आणि वर्तुळ या दोन्हींमध्ये एकत्रित पहा फक्त त्रिकोण आणि वर्तुळ या ठिकाणी जागा दिसते की नाही थोडीशी, एवढी ही जागा बस झाली आपल्याला, फक्त बिंदू तर द्यायचा आहे, बाकी काही आपल्याला तिथे कबड्डी खेळायची नाहीये. त्यामुळे मुद्दाम अशी कमी जागा देतात जेणेकरून आपल्या लक्षात आलं नाही पाहिजे. पहा तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन मित्रांनो. चालेल. त्यानंतर पहा परि आकृती क्रमांक आठ, पहिला जो बिंदू आहे हा आहे वर्तुळ आणि त्रिकोणामध्ये, वर्तुळ आणि त्रिकोणामध्ये फक्त, वर्तुळ आणि त्रिकोणामध्ये फक्त, वर्तुळ आणि त्रिकोणामध्ये फक्त. पहा वर्तुळ आणि त्रिकोणामध्ये, तर फक्त आपल्याला या ठिकाणी पर्याय क्रमांक दोन मध्येच वर्तुळ आणि त्रिकोणामध्ये हा बिंदू देता येतो. त्यानंतर जो दुसरा बिंदू आहे हा आहे वर्तुळ आणि चौकोन. तर पहा वर्तुळ आणि चौकोन या ठिकाणी आपण हा बिंदू बिनधास्त देऊ शकतो, नो टेन्शन. त्यानंतर पहा नऊ मध्ये पहिला बिंदू आहे वर्तुळ आणि त्रिकोण, तर या ठिकाणी आपण फक्त वर्तुळच आणि त्रिकोणच, फक्त पहिला बिंदू आहे त्रिकोण आणि वर्तुळ, तर त्रिकोण आणि वर्तुळामधला बिंदू या छोट्याशा जागेमध्ये बसून जातो. दुसरा बिंदू आहे त्रिकोण आणि चौकोन, तो बिंदू या ठिकाणी असा देऊन टाका. आपलं उत्तर आलेलं आहे मित्रांनो पर्याय क्रमांक एक. चला प्रॅक्टिससाठी काही प्रश्न घ्या आणि मला पटकन याची उत्तरं सांगा काय येतील ते. पहा चार प्रश्न फक्त तुम्हाला दिलेले आहेत, मला कमेंटमध्ये याची शंभर टक्के उत्तरं तुम्हाला सांगायची आहेत. पहा चला स्क्रीनशॉट काढून घ्या किंवा लगेच मला याचं उत्तर सांगितलं तरी चालेल. पहा आता मात्र प्रश्न थोडासा अवघड कठीण पातळीवरती गेलेला आहे. या ठिकाणी मात्र दोन ऐवजी तीन बिंदू तुम्हाला देण्यात आलेले आहेत आणि तिन्ही बिंदूंची कंडिशन पर्यायातील फक्त एकाच आकृतीने पूर्ण व्हायला हवी. पहा तर पहा या ठिकाणी पहिली जी आकृती आहे यामध्ये पहिला बिंदू दिलेला आहे चौकोनात, फक्त चौकोनामध्ये पहिला बिंदू दिलेला आहे, तर त्यामध्ये या आकृतीमध्ये देता येत नाही, फक्त चौकोनात इथे एक आणि इथे एक आणि या ठिकाणी एक आपल्याला हा बिंदू देता येईल. पहा आता दुसऱ्या बिंदूची कंडिशन आहे मित्रांनो त्रिकोण आणि चौकोन. पहा त्रिकोण आणि चौकोन या ठिकाणी देता येईल, त्रिकोण आणि चौकोन पहा या ठिकाणी थोडीशी जागा आहे जेणेकरून आपला बिंदू त्रिकोण आणि चौकोनामध्ये बसू शकतो. एवढीही जागा असेल तरी तुम्हाला मी सांगितलेले बिंदू द्यायला विसरायचं नाही. तर पहा या तिन्ही आकृत्या दोन्ही कंडिशन पूर्ण करत आहेत. आता तिसरी कंडिशन कोणती आकृती पूर्ण करत आहे पहा वर्तुळ आणि त्रिकोण.
फक्त वर्तुळात आणि त्रिकोणातच हा बिंदू यायला पाहिजे. फक्त वर्तुळ आणि त्रिकोण पहा, फक्त वर्तुळ आणि त्रिकोणात बिंदू यायला पाहिजे पहा. तर वर्तुळ आणि त्रिकोणात बिंदू द्यायचा म्हटलं की ते मध्ये चौकोन सुद्धा येतोय पहा. आपल्याला चौकोन नको, फक्त वर्तुळ आणि त्रिकोणच पाहिजे, फक्त वर्तुळ आणि त्रिकोणच पाहिजे. म्हणजे आपली कंडिशन पूर्ण करत आहे या ठिकाणी पर्याय क्रमांक तीन. ओके, आता परत एकदा पुढचा प्रश्न सांगते. आता इथे पहा, सुरुवातीचा जो बिंदू आहे हा आहे त्रिकोण आणि चौकोनामध्ये. तर त्रिकोण आणि चौकोनामध्ये फक्त पहा, फक्त त्रिकोण आणि चौकोनामध्येच हा बिंदू यायला पाहिजे. फक्त त्रिकोण आणि चौकोन. पहा या ठिकाणी थोडीशी जागा आहे, या ठिकाणी आपण फक्त त्रिकोण आणि चौकोनात हा बिंदू देऊ शकतो. इथे वर्तुळ आलेला आहे मध्येच, त्यामुळे इथं सुद्धा हा बिंदू देता येणार नाही. त्यानंतर हा बिंदू पहा, हा बिंदू मात्र आपल्याला चौकोन आणि वर्तुळामध्ये दिलेला आहे. चौकोन आणि वर्तुळामध्ये इथे आपल्याला हा बिंदू देता येईल किंवा इथे दिला तरी चालतो. आणि तिसरा जो बिंदू आहे हा फक्त त्रिकोणामध्ये मित्रांनो, कुठे आहे? फक्त त्रिकोणामध्ये आहे पहा. अगदी त्याच प्रकारे प्रश्न क्रमांक सोळा आहे पहा, यात सुद्धा आपल्याला तशाच प्रकारचे तीनच बिंदू दिलेले आहेत. तर येथील पहिला बिंदू आहे त्रिकोण आणि वर्तुळामध्ये पहा, फक्त त्रिकोण आणि वर्तुळच पाहिजे, दुसरी आकृती नकोय आपल्याला, फक्त त्रिकोण आणि वर्तुळ. पहा, फक्त त्रिकोण आणि वर्तुळामध्ये हा बिंदू देता येतो का आपल्याला कुठे? तर या आकृतीत तर देता येत नाही, म्हणून या ठिकाणी देऊयात फक्त त्रिकोण आणि वर्तुळ, फक्त त्रिकोण आणि वर्तुळ, फक्त त्रिकोण आणि वर्तुळ, म्हणजे एकच आकृती. इथेच उत्तर आलंय आपलं, तरी सुद्धा आपण पुढचे बिंदू पाहूयात पहा. तर हा जो बिंदू आहे मित्रांनो तिन्ही आकृत्यांमध्ये पहा, आणि हा बिंदू वर्तुळ आणि चौकोनामध्येच आहे, म्हणजे या ठिकाणी उत्तर असणार आहे आपलं पर्याय क्रमांक दोन. इतकं सोपं आहे पहा हे. तर पुढचे प्रश्न असेच पटपट पहा आणि झटपट सोडवून मला लगेच कमेंटमध्ये सांगा कोणत्या प्रश्नाचं काय उत्तर आलं. नक्कीच एका तरी मार्काला कमीत कमी हा प्रश्न तुम्हाला पडणार आहे, म्हणजे पडणारच आहे पहा. पहा मित्रांनो, आणखीन प्रॅक्टिससाठी एक्स्ट्राचे क्वेश्चन तुम्हाला जर हवे असतील तर तुम्ही या प्रश्नांचा स्क्रीनशॉट काढून घेऊन प्रॅक्टिस करू शकता पहा. ओके, पहा प्रॅक्टिससाठी तुम्हाला हे क्वेश्चन मी या ठिकाणी दिलेले आहेत. ओके.
तर पहा, आजचं लेक्चर तुम्हाला कसं वाटलं कमेंटमध्ये मला नक्की सांगा आणि आपल्या Marathi मित्रांना सहज समजेल अशा साध्या आणि सरळ सोप्या भाषेत मी या ठिकाणी गणिताचं वाक्य न वाक्य शिकवण्याचा आणि तुमच्या गळी उतरवण्याचा प्रयत्न करत आहे मित्रांनो. त्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून पुढील व्हिडिओ तुम्हाला लगेचच पाहता येतील आणि आपल्या गरजू मित्रांना हा व्हिडिओ शेअर करायला मात्र विसरू नका. चला मग भेटूयात आपण आपल्या अशाच प्रकारच्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना नमस्कार.